हा, नमस्कार मित्रांनो, तुमचा Sagan lande यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत आहे. तर मग मित्रांनो, आज आपण माझ्या पाठीमागं पाहू शकत एअरपोर्ट आहे, तिथे आता आपण जाणार आहे. ते विमान कसे उतरतात हे तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन आले असेल चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आपण जाऊया एअरपोर्टकडे. फायनली आपण पोहोचलेलो आहे आत्ता ग्राउंडवरती. बघू शकता हा समोर आहे आपल्या पूर्ण असा ग्राउंड आणि समोर आहे एअरपोर्ट. बघा पाहू शकता मित्रांनो, हे बघा हा एअरपोर्ट, विमान चाललेले बघा. हे बघा आत्ता ग्राउंडला आणि समोरच आपण एअरपोर्टच्या थोडंसं इथून आपल्याला एक किलोमीटर अंतरावर असेल, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे इकडे आहे. आणि समोर आपल्याला चंदननगर खडकी बायपास तिकडं, आणि इकडं असं वाघोली साईड लागते इकडं, ही साईडला तर बघू शकतात ही साईडला इकडे वाघोली. आणि आणि हे सिटी जरी हा एरिया दिसतोय पूर्ण, हा चंदननगर बायपास. आणि बघू शकता आता विमान उडायचा प्लॅन आहे बघा, पाहू शकता तर मित्रांनो. हा समोरच आपल्याला एअरपोर्ट आहे, एअरपोर्टच्या तिथंच आपण आलेले, पण मग पुढं गेट असल्यामुळे आपण जाऊ शकलो नाही, त्याच्यामुळे मग बघा स्टार्ट केलेले. आणि काहीसे आपल्याला ग्राउंडवरती बघा थोडी शेळ्या वगैरे बघायला भेटलेले आहेत. आणि अशा प्रकारे भरपूर असेल. आणि विमान बघा उडायचा प्लॅन चालू आहे त्याचा, पण अजून वेळ लागेल तोपर्यंत बघा. आणि इकडं धानोरी मुंजाबा वस्ती या साईडला, आणि हा इकडे लोहगावचा एरिया आहे मित्रांनो, हा पूर्ण लोहगावचा एरिया आहे. आणि सरळ इकडं वाघोली या साईडला वाघोली लागते. आणि पाहू आता विमानाला जोर केलेले आहे बघा, हे बघा अशा प्रकारे विमानाने हे केलेले, आता उडायची शक्यता आहे. आणि लाईट बिट लावलेले जरा. पांडू शेट आपल्या बरोबर आहे. आणि विमान आलेले मित्रांनो बघा, हे बघा उतरायला, उतरण्यासाठी एक विमान आलेले हे बघा, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे उतरण्यासाठी आलेले बघा. हे बघा पाहू समोरच आहे आपल्या. आणि मित्रांनो आत्ता उतरलेला आहे खाली, हे बघा. आणि आत्ता इकडचं जो विमान आहे नाही का, हा मित्रांनो हा समोर पाहू शकता माझ्या हा विमान बघा, हा पण आता उडण्या उडायच्या याच्यामध्ये बघा. आणि उडताना आपल्याला दिसू शकणार नाही, कारण कसं आहे भरपूर असे ला लांब असल्यामुळं ते आपल्याला दिसू शकणार नाही आता.
बघा, हे उडा उडायसाठी चाललेले बघा. इंडिया आहे, इंडिया इंडिया हम्म हा बघा, आता चाललेले. अशी साईज असते विमानाची, तुम्ही पाहू शकतात. आणि आता ते उडण्यासाठी चालेल, पाहू आता ज्येष्ठ प्लॅन आहे त्याचा बघणार आहेत. आणि तिकडून समोरच एक आपल्याला हे बघा, तिकडून एक समोरच आत्ता आलेला ज्येष्ठ बघा, दोन विमान आलेले आहेत, ते साईडला एक या साईडला एक बघा. आणि हा आता उडणार आहे, वेग पण भरपूर असा आहे हा बघा. आणि पाहू शकता थोड्याच वेळात ते वरती जाणार आहे बघा. आणि आपल्याला ते झाडांमुळे दिसू शकलं नाही आणि ते विमानाचं ते टावर आहे त्याच्यामुळे आपल्याला दिसू शकलं नाही. हे बघा, पाहू शकता उडालेलं आता. हे बघा, अशा प्रकारे उडलेले. आणि तर मित्रांनो एक आलेले बघा इथं वळण्यासाठी आलेले वळवायला. आणि आपण आता बघू एक उतरताना विमानाची व्हिडिओ घेणार आहेत आपण. पाहू शकतात इकडून एक विमान मित्रांनो पाहू शकतात. या साईडला एक असं विमान आलेले आहे आणि एअरपोर्ट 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 निघालेले आणि आता तो थोड्याच वेळात उतरणार आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही. हा बघा, हा बघा. आणि अशा प्रकारे आता विमानतळावरती उतरणार आहे. बघू शकतात तुम्ही, पाहू शकता समोरच आत्ता ते उतरलेले बघा, हे बघा. आणि एक आहे तो समोर, तो तो आता जस्ट वळून आता तो उडण्याच्या उड उडण्यासाठी प्रयत्न करतोय बघा. आता वर उड उडण्यासाठी आलेले.
आपल्या झाडामध्ये आल्यामुळे आपल्याला हे बघा, आणि थोडी माणसं पण आलेत खेळण्यासाठी लहान मुलं. आणि तिकडून एक विमान बघा शकतात, तिकडून एक आपल्या समोरच एक विमान आलेले आहे, तो पण असे स्टन मारून वळा वळण्यासाठी आलेले. इकडून मित्रांनो ही साईट उतरा इकडून जी विमान इकडून उतरण्यासाठी आणि तिकडून समोरच अशी उडण घेण्यासाठी आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे दोन आलेले ते विमान. हां, त्याच्यावरती नाव आहे इंडिगो. आणि आत्ता उडण्याच्या बेतात आहे, पाहू शकता. आता वेग घेतलेले आहे, आवाज पण भरपूर आला येतोय आपल्याला. आणि टावर मध्येच असल्यामुळे आपल्याला उडताना दिसत नाही. ते बघा उडलेले. नाही, समोर आहे ती खडकी चंदननगर वाघ वाघोली का साईडले. आणि भरपूर मोठे सिटी खडकी पुणे पुण्यामध्ये. आणि वाघोली पण मोठी अशी आहे. आणि आपण आलेले आज एअरपोर्ट बघण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो तुम्ही अवश्य Sagan lande चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. त्यामुळे आवडला तर लाईक आणि शेअर करा. आणि इथून एअरपोर्टची समोरच आपले बाँड्री एअरपोर्टची अशी, आणि आपण एअरपोर्टच्या बाहेर आहे. आणि पाहू शकतात आपण इथं बाईक पार्क केलेली आहे. आता आपण बाईकवरती घरी जाणार आहेत. आता आपला घर आहे एक ते दीड किलोमीटर एअरपोर्टपासून. आणि अजून एक विमान विमान आहे आता ते आहेत, पण आपण आता ते कारण आपल्याला इथं बाईक लावले इथं आता स्टार्ट होणार.
असे सायकल पण घेऊन आलेले ते इथले जो मुलं आणि ते असे ग्राउंड ते खेळ हे करण्यासाठी येतात. पाहू शकतात, बघू शकता आता आपल्या समोरच परत एक विमान आलेले. असे भरपूर असे दिवसभर भरपूर असे येतात आणि उतरायला लागलेले बघा. हे बघा खाली उतरलेले आणि परत राऊंड मारून परत वळून इकडे येतात म्हणजे आणि साईट उडण्यासाठी आणि इकडे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका. चला मग धन्यवाद, बाय बाय.